दादा काय सांगाल आज आपण मराठा संघर्ष सुद्धा मनोज दादा जारंग पाटील यांची भेट घेतली भेटीचं कारण काय नेमकं दादा याच्या मागची कारण भरपूर आहेत पहिला मी सविस्तर मध्ये उत्तम देतो दोन हजार सतरापासून एक मराठा लाख मराठा हे जे ब्रिज वाक्य तयार झालं तेव्हापासून मी बौद्ध समाजाचा असून मराठा आरक्षणासाठी मी प्रत्येक मोर्चात सहभागी होतो ज्या वेळेस अंतर्वादी हल्ला झाला त्याच्या हल्ल्याच्या दोन तीन दिवसात सगळ्यात मोठा मोर्चा काढला तर तो आम्ही काढला ह्याची स्तुती झाली बारशीचे आनंददादा काशीद जे मराठा आरक्षणाचे ते पण मनोजला दरंगेचे म्हणतात खूप जवळचे आहेत तर त्या दादांच्या जवळचे आनंददा काशीदनं मला बोलवून बारशीत सत्कार केला की दादा तुम्ही एवढं म्हणजे दलित समाजाचं असून तुम्ही आंदोलन केलं मराठा समाजाला आरक्षण मिळावं खरंच तुमचं कौतुकास्पद आहे आपण ज्यावेळेस म्हणून त्याचा तरंगे दादा आंबेडकर पण बोमाणी साहेबांनी एक आघाडी केली आणि त्यातून इलेक्शन लढवण्याचं ठरवलं था गेलं त्यावेळेस त्या मोहोळच्या मतदारसंघातल्या यादीत रॉकी बंगाळे नाव होते याचा मला गर्व अभिमान आहे तसं दादांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलंही की आम्ही मोहळमधून रॉकी बंगाळ्यांना यांना उमेदवार दिली आणि त्याला आम्ही जरी निर्णय लढायचा कॅन्सल जरी झाला असेल आमचा निवडणूक तरीसुद्धा आम्ही रॉकी बंगालीला ताकद देऊन आम्ही लढवून नको हे तुम्ही सगळं जग जग पत्रकार परिषदेमध्ये पाहिलं गेले पण राहिला विषय माझा काय लोक हा उमेदवार उठतो मला मराठा समाजाचा पाठिंबा हा उठतो मला मराठा ठाकरे मराठाचा पाठिंबा काय उठतो हो? हा म्हणतो मला मनोज दरांगे यांचा पाठिंबा आहे तर माझं त्या उमेदवारांना आणि त्या विरोधकांना आव्हान आहे तर मला पाठिंबा आहे तर तुम्ही जाऊन भेट घ्या ना तुमच्या गळ्यात असं जे तुमचं कुठलं काही चिन्ह आहे असं घ्या आणि म्हणून दादा दादा दादासोबत भेट घ्या तुम्हाला तुमचा फोटो तर मिळतो का बघा तर तुम्ही अशी अफवा असं विनाकारून फोटो बोलायचं लोकांना बंद करा म्हणून दादा जरांगीचं माझ्यावर खूप प्रेम आहे एक मुलाप्रमाणे माझ्यावर प्रेम करते मी जरांगे दादाचा एक मावळा आहे त्यांनी मला सांगितलं आता इथं लढून नाही आता जिंकूनच इथं यायचं आणि जिंकण्यासाठी मला आशीर्वाद दिला आशीर्वाद द्यायचा नसला असता तर जरांगीदा दादाने एवढं जवळ बोलून मला गा आज ह्या ब चालू इलेक्शन प्रचारामध्ये एवढी भेट देऊन मला आशीर्वाद दिला असता का जिंक म्हणून त्यांनी मला सांगितलं आहे येत्या तेवीस तारखेला जिंकायचं जिंका आणि अंतरवाली सराटे द्यायचं असा मला त्यांनी आशीर्वाद दिला, दिला। जा जा, की आता जिंकायचं मोळ सोडायचं नाही मोळ काबीरच करायचं असं मला दादांनी आशीर्वाद दिला आणि जे आहे ते तुम्हाला मी आत्ता सविस्तरपणे जे घडलं ते मी तुम्हाला आज सांगितलं कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकी उत्तर माझे मुद्दे मी जे सांगितलं जी मोहोळ तालुक्यात जो अडचणी आड़ आडी आड़ अडचणी जो प्रश्न आहे जे मुद्दे मी सांगतो आहे की मोहोळमध्ये रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे मी सांगितलं पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य झालं तरी तुझं ग्रॅज्युएटच्या पुढं मोहोळमध्ये शिक्षण नाही हे मी सांगितलं मोहोळमध्ये थांबा नसल्यामुळं सोलापूर मोहोळमधल्या जनतेला सोलापूरमध्ये चाळीस किलोमीटर पुण्याला जावं लागतं हे मी सांगितलं अशा असंख्य अडचणी आहेत रुग्णालय नाही रुग्णालय आहे तर ते स्टाफ नाही स्टाफ आहे तर डॉक्टर नाही त्यांना स्वतःचा इलाज घेणंसुद्धा मुश्किल आहे कित्येक लोकांची अशी गाव आहे त्या गावात बंदुन तिथं पाण्याची पाईपलाईनसुद्धा नाही ज्या लाईट बिल वीज टीपीचा झाड धड उडले जातात लोकांचा हुस जळला जातो तिथं कोणाचं लक्ष नाही एम एसी बीचे अधिकारी सावकारीसारख्या ह्या लोकांना त्रास देतात हे तुम्ही बघितलं असे मोहळमध्ये असंख्य प्रश्न आहे ते त्या प्रश्न मी जे सांगतो आहे जे आड्या आड्याआडत्याने मी तुम्हाला मांडतो आहे ह्या फक्त आल्या गेलेल्या आत्ता कोणत्या आमदारांना फक्त टक्केवारीचं राजकारण केलं आता ज्या आमदारांचं असं आता जे उमेदवारांचं असं झालं आहे रॉकी बंगळे काय बोलला बघा आणि मी जे मुद्दे मांडतोय की आड्या अडचणी काय मोहोळला काय मोहोळमध्ये काय कमी आहे मोहळला मोहोळ तालुका कसा सुधारला पाहिजे ह्या अडचणी पाठ करते लिहून घेतात तेच बोलतात अरे बाबा नो जिथे उमेदवार लढता कमसे कम तिथले तुम्ही मुद्दे तिथल्या आड्या आहे लोकांच्या भावना काय आहेत हे तर समजून घ्या ते बी रॉकी मंगळेचा व्हिडिओ बघूनच तुम्ही टाकता हे मला खंत आहे एकीकडे विद्यमान आमदार आहेत आणि दुसरीकडे आर्थिक सक्षम असा उमेदवार आहेत याकडे कसं बघतो मी मराठा समाजातील सर्व बांधवांना एक दलित मराठा म्हणून एक विनंती करतो आणि एक आव्हान करतो बंधू साडे चौदा महिने झाला आपला संघर्ष योद्धा मनोजदादा धरांगी आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून लढतो आहे पण आरक्षण काय दिलं जात नाही दुसऱ्या सतरा जातीला दिलं गेलं पण मराठा समाजाला आरक्षण काय देत देत नाही पण सांगितलं सांगितले या महायुतीतल्या उमेदवाराला पाडा ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही आणि फडणवीस साहेबांनी जो सगळ्यात जास्त त्रास दिला आहे मनोज दादा झरांगींना तर तो त्रास देण्याचा उमेदवार मी तुम्हाला सांगतो जरांगी पाटलांचं सा जे आव्हान आहे दादांचं जे आव्हान आहे की हा खरे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारीकडून जो उभारला आहे हा कुणाचा माणूस आहे हा अनिल गायकवाडचा माणूस आहे तो भर भाषणात सांगतो अनिल गायकवाड माझा भाऊजी आहे अनिल गायकवाडला त्या खुर्चीवर हो, कोण बसवलं तर फडणवीसांनी बसवलं बरोबर आहे मग आता आपण खऱ्याला मतदान करून आपल्या जरांगी दत्ताची ताकद कम करायची का हे मी तुम्हाला माझा प्रश्न आहे दुसरं महायुतीचा हा यशवंत आहे यशवंत मानला तर मतदान करण्याचा प्रश्नच नाही कारण महायुतीचा तर विषयच नाही आहेत त्याच्यामुळे मी सांगतो बंधू आता चुकून आपल्या जरांगी ददाची ताकद कम करू नका माझी विनंती आहे तुम्हाला मी पण मराठा समाजासाठी योगदान दिलेलं आहे मी प्रत्येक आरक्षणाच्या लढाईत मी उतरलो आहे या खऱ्याला मतदान करून जरा मनोजदा धरांगीची ताकद कमी करू नका माझी तुम्हाला विनंती आहे विनंती आहे विनंती आहे म्हणून बन म्हणून तुम्हाला विनंती करतो त्या संघर्ष युद्धाची मनोज दादा धरांगींची ताकद वाढवण्यात येईल ते येत्या वीस तारखेला शेतकरी ऊस या चिन्हावर मतदान करून ऐतिहासिक विजय या रॉकी बंगाळाला मिळवून द्या हाय सर्टिफिकेट मनोजादा दरांगे त्यात जाणार आहे हे मी तुम्हाला मनापासून विनंती करून सांगतो आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा